काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. ढोल ताशाचा झनकार झाला अन गणपती बाप्पा डोलत आला. ढोल ताशाचा झनकार झाला, गणपती बाप्पा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला दुरून. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला भार, पिवळा पितांबर नेसून गुलालाचा चढला भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण, आनंद सोहळ्यात जनतेची झाली दाटण. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, कपाळी टिळा चंद्राची कोर. आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून, आवडीचे मोदक साऱ्या भक्ताला देई वाटून. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू गणरायाचं नटन, काय बाई सांगू गणरायाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून.